का बोलतात काळी मैना.
आणि मोठी आहेत पण ही बऱ्यापैकी. वहिनीनं काढल्या ना पटापट.
थोडी एक एक ना भरपूर जातो. ही तरी काय नाही हो, एक एकदा ना ती अशी म्हणजे बर्फ पूर्ण हिरवी हिरवी झालेली आहे सगळं.
तर नमस्कार मित्रांनो, मी मनोज बापल तुमचं आपल्या उंडगो youtube चॅनलमध्ये स्वागत करतोय. तर मित्रांनो आज मी इला असे आपल्या vijaydurgात. चला चला आता आम्ही चाललो जरा करवंदा शोधू का. तर वहिनी दाखवता करवंदात काहीतरी, तर आम्ही जरा शोधूक चाललो. तर आपण जाऊया करवंदा आहात काय बघूया चला. तर वहिनी ते चालली आहे पुढे पुढे आणि त्या थंय दिसताना तर रामेश्वराचा देऊळ आहे आणि मामी ती मागणं येता. चला तर आता आपण जाऊया करवंदा शोधू का, बघूया करवंदा गावतात काय. तर आता बघूया ते रामेश्वराच्या देवळाचे थंयच म्हणतात, आता थंय जाऊन बघूया थंय काय. चला तर हा जो दिसता आता आपला रामेश्वराचा देऊळ आहे, थंय ना खाली उतरून जावचं लागतं पायऱ्यांनी. तर आज आपण थंय जायत नाही हो, आता आपण पुढे जाऊया. थंय काहीतरी हत करवंद आपण बघूया जाऊन. वहिनी चालली आहे पुढे पुढे. तर ते हत करवंदा वहिनीने सांगण्यात ते करवंदा हत. आता ती वहिनी का गावली आहेत वाटतं, ते जवळच होतं, खाली खाली जवळच. चला आपण जरा पटापट जाऊया, पाय उचलूया पटापट. वहिनीने काढूक सुरुवात केल्या ना करवंदा, बघूया. पिकलेली असली ना तर मजा येत खाऊक, आंबट पण लागतात हिरवी असलेली ती मस्त मजा येत खाऊक. तिला जरा मीठ मसाला लावलं की असत ना लय. अरे वा अरे वा,
करायचो असं तर काहीच नाही आहे.
वहिनीनं काढल्या ना पटापट.
थोडी एक एक ना भरपूर जातो. तू इकडेच येते काढू का?
हा लय आहेत पण बरी आहेत.
हा ही तरी काय नाही हो, एक एकदा ना ती अशी म्हणजे बर्फ पूर्ण हिरवी हिरवी झालेली आहे सगळं फळ.
हा
हा हे आता ते अमावस्या झालं ना, ते अमावस्या झालं की असे काळे पडतात.
हा बरोबर
का बोलतात काळी मैना.
ओके. आणि मोठी आहेत पण ही बऱ्यापैकी मोठी आहेत मोठी आहेत.
मोठी आहे ती. हम्म. जाते ना, चलो काही नाही तर का घेऊन जाते खाऊ.
तर ही बरीच आहे, मस्त आहेत करवंदा.
हा पाणी बिणी घालून सगळं जळजळ घालून.
हो, ते धरता. ते सांग तो सांगितलं शब्द मध्ये या झाला. म्हटलं काठी घेऊन गेलो नाही.
<laughs> हो,
आणि म्हणत तास होता आता तुमका घेऊन येते घावतं की नाही नीट? हो ना.
अचानक भयानक प्लान झालो, पण एक मस्त की व्हिडिओ आता होतालो. <laughs>
बाबा व्हिडिओ कसा केला तुम्ही?
ब्लॉग करतो आपण.
व्हिडिओ कसा केला? कशासाठी?
मग आमका मुंबईत गावत नाही ना, मग हेच आपली गावातील आम्ही आहे ना काढतो.
हो काय? हा, मुंबईचा विषय एवढा.
हो, आम्ही devgad आत पण गेलेलो काढू का शोधत होतो, पण एवढी नाही गावली यंदा, नाही आहेत करवंदा त्याची.
हा, पिकलं ना आणखी घावणार ते.
हो,
हा, ती अरे ही तरी काय नाही अशी माका त्या दिवशी एवढा एवढा घावलेली. ही सगळं पिकणार या आणखी चार दिवसांनी पिकणार. नाहीतर घाय करत यंदा माका घाय आलं नाही, माका तास कळलं ना, माकाच दिले वाटतं या गाय का म्हणून नाहीतर या. मग ते मी येते आणि इकडे लाकडं पण भेटतं, ते लाकडं पण घेते.
माका वाटतं आपण सगळं झाड सुलपटून काढलं वाटतं, संपली सगळी.
मीच काढलेली सगळे.
कच्ची आहेत, कच्ची आहेत, कच्ची आहेत बऱ्यापैकी.
नाही माझ्यासाठी नाही, अमावस्या झाल्यानंतरच पिकतं ते. आता अमावस्या झाला आता आता ती सा म्हणजे माका वाटतं ती आत्ता ती तयार झालेली आहे.
हो, तरी बऱ्यापैकी भेटलेत आपल्या करवंदा, लय गावली.
हे बघ ही तयार होते बघ.
तर मित्रांनो आमचे झालेले आहेत करवंदा काढून, तर आम्ही आता चाललो घराकडे परत. बरीच काढली करवंदा, जास्त मोठं आपलं वाटतं वाटत नाही म्हाका होतं ब्लॉग होईत म्हणून, पण थोडक्यात मजा असता, पण लय भारी झालं. पटापट पटापट इलो आणि पटापट पटापट काढली आम्ही करवंदा. काही कच्ची होती ती काढली नाही, ती तशीच ठेवलीत. म्हटलं आता थोड्या दिवसांनी अजून पिकतील तर वहिनी परत येऊन काढीत. तर कच्ची खाऊक पण मजाच येतात. करवंदा जी कच्ची आहेत ना त्यांचा लोणचा घालूक नाही बरा वाटतं. चला आता आपण घराकडे जाऊया.